हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अज्ञानम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितमेन तस्मै श्री गुरुवे नमः. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, अध्यास गृहीत धरल्याशिवाय हे प्रमाण लावता येत नाही. मला वाटतं इथपर्यंत झालं ना आपलं. भंग भगवान श्री शंकराचार्यांनी पुरस्कृत नाही, याच्या पुढे गेलतो आपण. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज हे शंकराचार्यांना वाट विचारतात आणि नाथ महाराज ज्ञानेश्वर महाराजांना विचारतात.
ते झालं ते ते झालं. हो.
शंकराचार्यांचा नाथ महाराज मागोवा घेत नाहीत, ते मागोवा घेतात ते ज्ञानोबरायांचा घेतात.
नाही घेत ज्ञान महाराज.
इथपर्यंत आलं.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर जे चाललंय आपलं, तर त्याच्यानंतर आपलं चाललं होतं रत्नप्रभाकराने रत्नप्रभेत मिथ्याज्ञान मूलक प्रतिती म्हणजे अज्ञान मूलक अध्यास आहे असे मुखतःच अज्ञान म्हटले आहे. आणि काही ग्रंथकार मिथ्याज्ञान मूलक अध्यास आहे व त्या मिथ्याज्ञानाला उपादान अज्ञान आहे असे म्हणतात. तसे येथे मिथ्याज्ञान म्हणण्यानेच त्यात अज्ञान आक्षिप्त आहे. इथपर्यंत आपला विषय आला होता.
हं.
तेव्हा आत्मा अनात्म अध्यासामुळेच सत्य काय आणि असत्य काय हे कळत नाही. सत्य आणि असत्य हे कळत का नाही, तर त्याचं कारण त्यांनी सांगितलं, आत्मा अनात्मा, आत्मा आणि अनात्मा पदार्थ या दोन्हीच्या अध्यासामुळे कळत नाही. कारण आपण अध्यासाचे प्रकारही पाहिले, अन्योन्य अध्यास, याचा अध्यास त्याच्यावर, त्याचा अध्यास याच्यावर, हेही आपण बघितलेलं आहे ते अन्योन्य अध्यास. आणि त्या अन्योन्य अध्यासामुळे काय झालं मग आपल्याला ते कळत नाही ना, हा नेमका कोण आहे बाबा.
आज जसं मी उदाहरण त्या दिवशी दिलं होतं की घोड्याचा खरारा करणारा एक माणूस आणि एक आपल्या ते मंदिरात झोपलेला माणूस झोपलेला माणूस म्हणलं की ते म्हणले हा मालक मालक असावा आणि खरारा करणार त्याचा नोकर असावा. म्हणजे याचे धर्म त्याच्यावर टाकले आणि त्याचे धर्म याच्यावर टाकले. तसं आत्म्याचे धर्म देहावर टाकतात आणि देहाचे धर्म आत्म्यावर टाकतात. वास्तविक पाहता देह कसा आहे, नश्वर आहे. म्हणजे तुकाराम महाराजांनी पण म्हटलं, देह आधी काय खरा, देह संबंधी पसारा, बुजगा म्हणे चोरा रक्षणसे भासते. ते म्हणले देह खरा नाहीये. देह आधी काय खरा म्हणजे प्रश्न विचारला, खरा आहे काय देह? म्हणले नाही. कारण जर खरा म्हणावं तर त्याला त्याला नाश आहे, तो त्याला षडविकार आहेत त्याला, म्हणजे अस्ति जायते वर्धते विपरिणामते, हे सगळे त्याला विकार आहेत. त्याला तो जन्मतो, तो तरुण बा बालक होतो, बालकाचा तरुण होतो, तरुणाचा वृद्ध होतो, वृद्धाचा नंतर मरून जातो. हे त्याला आणि पुन्हा नाश आहे त्याला. कोणता कोणता नाश आहे म्हणजे आश्रय नाश आहे, परता नाश आहे, स्वभावता नाश आहे, असे तीन प्रकारचे नाश या देहाला आहेत. आणि ज्या गोष्टीला नाश असतो ती गोष्ट खोटी असते, मिथ्या असते. मग आता तो अनात्म पदार्थ आहे, म्हणजे देह हा अनात्म आहे. पण देह अनात्मा असून सुद्धा त्याचे धर्म त्याने आत्म्यावर लावले. काय ते म्हणले, मृतात्म्यास शांती लाभो. <laughs> मृतात्म्याला शांती लाभो, आत्मा मृत नाहीच आहे तर त्याला शांती लाभायचं काय? तो मुळातच शांत आहे. तुम्ही आणखीन त्याला मृतात्मा म्हणून आणखीन त्याला तुम्ही याचे धर्म त्याच्यावर टाकले. आणि शरीर माझं जाणार आहे असं कधी कोणाला वाटत नाही, पण ते शरीर गेल्याशिवाय मात्र काही राहत नाही. तेव्हा ते म्हणतात की आत्मा अनात्म अध्यासामुळे सत्य काय आणि असत्य काय हे कळत नाही. आपल्याला का कळत नाही? तर आत्मा अनात्मा अध्यास जो झाला त्याच्यामुळे आपल्याला सत्य काय आणि मिथ्या काय. जसं की बुवा आपण नेहमीच उदाहरण रज्जू आणि सर्प. रज्जूवर भासलेला जो सर्प आहे त्या सर्पाचे धर्म त्या रज्जूवर जातात आणि रज्जूचे धर्म सर्प. मग आता सर्प आहे असं वाटतं, रज्जू खरं तर आहे काय, रज्जू आहे. म्हणजे आहेपणा जो आहे तो रज्जूचा आहे आणि आपण मात्र म्हणतो सर्प आहे. मग आता ते रज्जूचे धर्म त्यांनी याच्यात टाकले आणि सर्प वाकडे तिकडेपणा त्याचं हे सगळं त्याचे धर्म त्यांनी रज्जूवर टाकले. तो सर्प आहे म्हणतो, तो आयम सर्प हा हा इदम रजतम जसं म्हणतो आपण की त्या शिंपलीमध्ये भासते ते रजत म्हणतो, रजत तिथं नाहीच आहे, ते मिथ्या आहे. सत्य आणि असत्य याचं काय झालं म्हणले तर सत्य आणि अनृत याचे मिथुनीकरण झाल्यामुळे दोघांची तादात्म्याने प्रतीती येते. मिथुनीकरण म्हणजे एकीकरण झालेलं आहे आणि हे मिक्सिंग झालेलं, थोडक्यात रिमिक्स झालंय ते सत्य आणि असत्य या दोन्हीचं. मग त्याचं तादात्म्याने त्याची प्रतीती, त्याची जी प्रतीती ती त्या तादात्म्याने येते. आपण तादात्म्य अध्यास पण बघितला होता, तर हे त्याची प्रतीती त्याच्यामुळे अहम इदम ममेदम हे अध्यासाचे स्वरूप आहे. म्हणजे अहंकारापासून देहादिकापर्यंत अहम ही का कार्याध्यासच आहे व देहादिकाच्या पुढे मम व इदम हेही कार्याध्यास आहे.
अहम मम इदम अहम ममम अहम इदम ममेदम. त्यांनी काय म्हटलं? अहम आणि मम आणि इदम हे सगळं काय आहे म्हणले तर अध्यासाचे स्वरूप आहे. अहंकारापासून देहादिकापर्यंत अहम हे कार्य अध्यासच आहे. अहंकारापासून तर देहादिकापर्यंत काय तो सगळा कार्य अध्यास आहे. कारणाध्यास आणि कार्य अध्यासाचे दोन प्रकार आहेत. तर हा कारण कार्य अध्यास हा जगत हे काय कार्य अध्यास आहे आणि अज्ञान त्याचं काय ते कारण आहे. ते कशामुळे झालं? अज्ञानामुळे झालं. अहो तुम्हाला जर समजा जर संध्याकाळची वेळ होती आणि संध्याकाळच्या वेळेला रज्जूर सर्प दिसायला लागला, का दिसायला लागला? तर ते त्याचं कारण अज्ञान. कोणाचं अज्ञान म्हणजे रज्जूचं अज्ञान. रज्जू रज्जू रूपाने कळा ना, आणि रज्जू रज्जू रूपाने न कळाल्यामुळे झालं काय तर तो आपल्याला मग हे वाटायला लागलं की नाही नाही हा सर्प आहे असं वाटायला लागलं. हा, आणि सर्प आहे असं वाटल्यामुळं गोंधळ झाला तो सगळा, कारण का खरं कळालंच नाही ना. आणि जगात हे सगळं सध्या हेच चालू आहे, खरं न कळाल्यामुळं कोणी काही पण सांगत नाही, कोणी कुठेही पण ते चाललंय, असा प्रकार आहे. एका महाराजांनी असं सांगितलं, सर तुम्हाला सांगतो, तो म्हणे तुकाराम महाराजांचा गाथा जो आहे तो ब्राह्मणांनी बुडवलाच नाही, त्यांच्या भावकीतच भांडणं झाली, त्या भावकीनेच बुडवलं म्हणे. मी म्हणलं याने कुठून डोकं लावलं असेल तर लावू बा म्हणलं. हां, अरे इतिहासही माहीत नाही या पठ्ठ्याला, काही माहीत नाही, वाचन नाही, काही नाही, काय नाही. अहो रामेश्वर भट्ट, मंबाजी, सालो मालो हे तिथले देवमध्येच होते ना ती, आणि रामेश्वर भट्ट वाघोलीचा होता, हेच त्यांच्या विरोधात होते ना अगोदर. रामेश्वर भट्ट त्यांच्या विरोधातला माणूस, आणि यांनीच गाथा बुडवायला सांगितलं रामेश्वर भट्टांनी, असं होतं ते. आणि तो त्यावेळेला ते कोर्ट म्हणजे काय, तर कोर्ट म्हणजे धर्माचार्य हेच कोर्ट होतं, हा त्यांच्या हातात होतं ते.
हेच कोर्ट होतं त्यांच्याच अधिकार.
आणि त्यांनी सांगितलं गाथा बुडून टाका म्हणून. कारण का कारण का म्हणजे तुम्ही वेदातली भाषा याच्यात आणली.
हो, वेदांची भाषा होती, त्यामध्ये बुडवणं आवश्यक.
हा, वेदामधली भाषा का आणली त्यांनी? तुकाराम महाराजांनी त्यात स्पष्ट म्हटलं, ओम तत्सदिती सूत्राचे सार कृपेचा सागर पांडुरंग.
हो हो हो.
<laughs> तुकाराम महाराजांनी असं वेदाचा तो अर्थ आमाशीच ठावा येरानी माव भार माता.
बरोबर आहे. हां.
आणि हा पठ्य जरा गडकरी फडकरी असल्यामुळं हा सांगतोय तिथं टी व्हीला सांगतोय बरं का, की टी व्हीवर अरे तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात, तुम्ही काय बोललं पाहिजे काय नाही बोललं पाहिजे हे तुम्हाला कळलं पाहिजे.
त्यांच्या स्वार्थाचं.
ते म्हणे अरे भावकीला काय करायचं तुमच्या गाथ्याचं, भावकी तर ती सात बारा उतारा पाहती, ती गाथा कशाला बघ.
हां.
<laughs> पण असं काही पण सांगायला लागले. तसंच एक महाराज आहे, त्यांनी काय सांगितलं, म्हणले हे जातीभेद वगैरे पूर्वी काय नव्हतं, ब्रिटिशांनी टाकलं म्हणले.
हो हो. ब्रिटिशांनी हे
अरे ब्रिटिशांनी टाकलं, पण तुम्ही अभ्यास करा, वर्णभेद वगैरे हे फार जुनाट आहेत ना.
ते जातीभेदाचा दोष आहे तो त्यांच्यावर झाला आहे, त्यामुळे ते उलटा उलट उलट करायला लागले, हे लक्षात घ्या.
हा, तर ही ही तरी ब्रिटिश पॉलिसीच आहे ना तुमची बी.
हा, तुमची ब्रिटिश पोलीस, तुम्ही ब्रिटिश, आता काय चाललं, तुम्ही ब्रिटिश आहे.
तू आणि मग दुसरं काय चाललंय?
हां, काय
तेव्हा तात्पर्य अर्थ असा आहे की अभ्यासूनही प्रगटावे असं समर्थ पण म्हणतात की तुम्ही अभ्यास करा आणि मग व्यक्त व्हा, अभ्यास न करता व्यक्त होऊ नका.
अरे हां,
असे अभ्यास करा अगोदर आणि मग व्यक्त व्हा. तुकाराम महाराज तेच म्हणले, अभ्यासच महत्वाचा आहे, कारण अभ्यास तुका म्हणे. आणि ज्ञानोबराय पण म्हणले अभ्यासे काही सर्वथा दुष्कर नाही.
बरोबर.
म्हणजे आता मी तुम्हाला तीन संतांचं हे प्रमाण दिलं की अभ्यास किती महत्वाचा आहे. त्यांनी अभ्यासच केला.
हो
हा, ते असं ते अवतार येतात त्यांना काय असं काही नाही आहे, ते त्यांना अभ्यास करावा लागला. ज्ञानोबरायांनी त्यांच्या वडिलांच्या सगळं ऐकलं, वडिलांनी त्यांना वेद उपनिषद सगळं शिकवलं होतं, टायमिंग होता त्यांना सगळं. घरात दुसरा विषय काय चालणार, तोच विषय होता आणि तो विषय त्यांना पूर्णपणे आत्मसात झाला. बरं, काही काही मुलं कशी एक पाठी असतात, त्यांना जादा हा तेवढी बुद्धी माऊलीची होती, ती अफाट बुद्धी होती ती.
हो, पण तेवढी बुद्धी ज्ञान महाराज होतीच होतीच होतीच, प्रश्नच नाही.
तुकाराम महाराजांनी पण म्हणले मी भंडारा भामचंद्र घोराळा असे तीन डोंगरावर ते फिरत होते. पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार, असं तर तुकाराम महाराजांनी म्हटलं. म्हणजे तुकाराम महाराजांनी पण अभ्यास केला.